नमस्कार बंधू भगिनींनो, माझं नाव chaitanyaushalaxmanpatil, मी पाटणी कासूचा रहिवासी आहे. आज दिनांक आहे 14 सप्टेंबर 2025. कासू विभागातील नागरिकांना कशा पद्धतीचा पाणी पुरवठा होतोय हे आपण प्रत्यक्ष पाहू शकता. ठीक आहे, तर याच आता आमच्या घरातील हे नळ जे आलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यावरती आपण चेक करतोय की कशा पद्धतीचा पाणी पुरवठा आम्हाला नागरिकांना केला जातोय. खरोखर अतिशय आमच्याकडे पूर्वी खूप दुष्काळ पडलेला असायचा, पाणी प्रश्न हा खूप गंभीर समस्या होती. त्याच्यावरती बऱ्याच नागरिकांनी, बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी काम केल्यानंतर, सर्व नागरिक एकत्र आल्यानंतर ही पाईपलाईन सुरू झाली खरी. पण या पाईपलाईन सुरू झाल्यानंतर त्यांनी त्याच्याच मध्ये आश्वासन दिलं होतं की सर्व गावांना मोफत, 45 गावांना मोफत शुद्ध पाणी पुरवठा केला जाईल. ठीक आहे, पण आज कासू विभागातील नागरिकांना 2025 मध्ये कशा पद्धतीचा पाणी पुरवठा होतोय हे तुम्ही पाहू शकताय. दूषित पाण्यामुळे होणारे परिणाम हे आपल्या सर्वांना ज्ञात आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये लोकांना विविध आजारांना सामोरे जायला लागतंय. ठीक आहे, आणि त्याचे देखील किती बळी गेलेले आहेत हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलेच आहात. ठीक आहे, याच सोबत ह्या दूषित पाण्यामुळे इकडच्या नागरिकांची काय होत आहे तर ती म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती ही कमी होत आहे आणि हे फार कमी लोकांना दिसण्यात येत आहे. कारण की जर नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती झाली तर त्यांना भविष्यात विविध आजारांना नाहक सामोरे जावं लागतंय. म्हणजे एकीकडं अशुद्ध पाणी प्यायला लागतंय, एकीकडं अशुद्ध हवा. तर या गोष्टीचं कुठंतरी थांबलं पाहिजे. नागरिकांना जे पर्यावरणाने दिलेले मेन मूलभूत अधिकार आहेत आमचे, ठीक आहे, ते आम्हाला मिळालेच पाहिजेत. आज शुद्ध पाणी आम्हाला मिळतंय का तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीचा पाणी हा कासू विभागाला येतोय आणि याच्यावरती, या अन्यायावरती वाचा फोडली पाहिजे. कारण की माझी संबंधित प्रशासनाला, शासनाला, राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल आणि JSW प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही दिलेली कमिटमेंट जी आहे की 45 गावांना मोफत शुद्ध पाणी पुरवठा आम्ही करणार म्हणून, आज तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीचा पाणी पुरवठा आमच्या नागरिकांना होतोय आणि त्यांना कोणत्या कोणत्या आजारांना नाहक सामोरे जावं लागतंय. तर माझी संबंधित प्रशासनाला आज 14 सप्टेंबर 2025 रोजी माझ्या हात जोडून विनंती आहे की या कासू विभागातील नागरिकांना फक्त आश्वासन न देताना यांना तुम्ही कृपया filter plant, centralise filtration plant बसवून त्यांना पाणी पुरवठा चालू करा. कारण की ही बाटला लॉबी कुठेतरी थांबली पाहिजे. नागरिकांना ते डोक्यावरून घेऊन येणं कुठेतरी, आणि ज्यांना बघा काही ठिकाणी 20 रुपये, काही ठिकाणी 30 रुपये, काही ठिकाणी 10 रुपये, पण हे बाटलं आणण्याची वेळ काय येत आहे? सर्वसामान्य माणूस गोरगरीब हे बाटल्यांचं पाणी कसं काय पिऊ शकतोय, त्याला ते परवडण्यासारखं आहे का, याचा तुम्ही सारासार विचार करा. या सर्वसामान्य माणसांसाठी मी कासू विभागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे किंवा पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे, लोकप्रतिनिधींना देखील विनंती आहे की या कासू विभागातील शुद्ध पाणी प्रश्नांवरती आपण संबंधित प्रशासनाला एकजुटीने जाब विचारा. आमची नागरिकांची स्पष्ट आणि मागणी आहे की सर्व 45 गावांना मोफत शुद्ध सेंट्रलाइज फिल्ट्रेशनद्वारे मोफत पाणी पुरवठा व्हावा शेवटच्या घरापर्यंत. पाहू शकताय, हे बघा तुम्ही, आता हा पूर्ण बाटला भरला, या बाटल्याचा कलर बघा. आज हा नागरिकांनी जर हे पाणी प्यायलं तर त्यांना कोणत्या कोणत्या आजारांना सामोरे जावं लागू शकतं हे डॉक्टरांनी देखील सांगावं आणि तज्ज्ञांनी देखील सांगावं आणि संबंधित प्रशासनाला याची जाग येणार कधी? कारण की बघू शकताय की दूषित पाण्यामुळे इतर ठिकाणी कसे आजार होतात, किती रुग्णांना त्याचा त्रास होतो, याचे म्हणजे कट्स आपण पाहू शकताय. असं आहे, ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे. संबंधित प्रशासनाने लिहून दिलंय, याच्यामध्ये कंपनी प्रशासनाची जी सही आहे, त्यांचं लेटर हेडवरती त्यांनी देखील सांगितलेलं आहे की ह्या गावांना असं असं पाणी पुरवठा आम्ही करणार म्हणून. तर हे पत्र असताना देखील अजून देखील नागरिकांना 2025 मध्ये आम्हाला हे पाणी पियावं लागतंय. माझी विनंती आहे पुन्हा पुन्हा की आमच्या कासू विभागातील सर्व गावातील नागरिकांना मोफत शुद्ध पाणी पुरवठा व्हावा सेंट्रलाइज फिल्ट्रेशन प्लांटद्वारे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.